जागतिक जल दिनानिमित्त आज बेळगाव व खानापूरच्या सर्व संघ संस्थांनी एकत्र येऊन खानापूरची जीवनदायिनी मलप्रभा नदीची स्वच्छता केली. आज दिनांक 22 मार्च 2024ला सर्वत्र जागतिक जल दिन साजरा होत आहे. या दिनानिमित्त बेळगाव व खानापूरच्या सर्व संघ संस्थांनी स्वच्छता अभियानात सहभागी व्हावे असे ऑपरेशन मदत ग्रुपच्या वतीने आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार ऑपरेशन मदत ग्रुपसह खानापूर शहरातील Lions Club, Inner Wheel Club Khanapur, RSS व योगा असोसिएशन खानापूर, बार असोसिएशन खानापूर, माजी सैनिक संघटना, वरिष्ठ नागरिक संघटना, क्षत्रिय मराठा परिषद, citizens forum Khanapur, Nitin Patil fitness club, व्यापारी संघटना या सामाजिक संस्थांच्या कार्यकर्त्यांनी रामलिंग देवस्थान असोगा येथील मलप्रभा नदीच्या पात्राची व आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता करून जागतिक जलदिन साजरा केला. जेणेकरून येथे पसरलेले विषारी घटक पाण्यात मिसळून नदी दूषित होऊ नये म्हणून हे करण्याचे ठरवले आहे. मलप्रभा नदी घाटाला भेट देणाऱ्या भाविकांनी नदीच्या पात्रात प्लास्टिकचा कचरा, जीर्ण कपडे, नकोसे देवाचे फोटो, पूजेचे साहित्य, निर्माल्य टाकून नदी दूषित करू नये असे सर्व संस्थांच्या वतीने विनंती केली.
डेच्या निमित्तानं आम्ही इथं सर्वजण, सर्व क्लबचे मेंबर आज आम्ही नदी स्वच्छ करायचा हा कार्यक्रम हाती घेतला आहे. खरोखरच हा कार्यक्रम फार चांगला कार्यक्रम आहे. आणि परत जे इथं ह्या नदी किनाऱ्यावरती जे लोक पार्टी करायला येतात किंवा देवदर्शन करून जेवण करायला येतात, गावच्या लोकांना सर्व इथला एक विनंती आहे, कृपा करून त्यांना जेवण केल्यावर तुमचा जो प्लॅस्टिकचा कचरा आहे तुमचं तुम्ही पिशवीत घालून भरून घेऊन चला, अशी तुम्ही विनंती करा किंवा इथं बोर्ड लावा, अशी मी तुमच्या लायन्स क्लब प्रेसिडेंटच्या वतीनं विनंती करतो. किंवा गावच्या लोकांची पण फार ह्याच्यात जबाबदारी आहे की बाबा कचरा टाकू नये. बाहेरची लोकं येऊन करतात, पण आम्ही पण थोडंफार त्याचा आम्ही पाळायला पाहिजे की गावच्या लोकांनी काय करायला पाहिजे, आमची ड्युटी काय आहे. तेव्हा गावच्या लोकांना विनंती करतो की जे काही इथं पार्टी करायला येतात, काही मजा करायला येतात, दारू प्यायला येतात, कृपा करून त्यांना विनंती करा की तुमचं तुम्ही जे दारूच्या बाटल्या आणि काय प्लॅस्टिक आहे तुमचं तुम्ही बॅगमध्ये भरून घेऊन तुम्ही तुमच्या घरी घेऊन चला, अशी विनंती करा. आणि आज जो का उपक्रम धोंड साहेबांनी फार चांगलं काम कसा केलेलं आहे आज तर, आणि आम्हाला फार चांगला उपदेश दिला आहे, त्यांचे मी धन्यवाद देतो. आणि सर्वांचे मी धन्यवाद देतो की आज इथं आलात, जमलात आणि नदी स्वच्छ करायचा कार्यक्रम केला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी पुन्हा एकदा धन्यवाद.
असे करण्यासाठी सर्वानुमते ठराव पास करण्यात आला. यावेळी नितीन धोंड, भाऊ चव्हाण, अजित पाटील, महेश पाटील, शिल्पा कल्याणी, आरती पाटील, सुभाष देशपांडे, गणपत गावडे, मदन सरदेसाई, श्रावणी सरदेसाई, सृष्टी सरदेसाई, शौर्य सरदेसाई, राहुल पाटील व वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रगीताने उपक्रमाची सांगता करण्यात आली. तसेच खानापूर नदीच्या तीरावरील गावकऱ्यांनी आपले सांडपाणी आणि उद्योगातील विषारी पाण्यांवर प्रक्रिया करूनच नदीपात्रात सोडावे असे ऑपरेशन मदत ग्रुपच्या वतीने आवाहन करण्यात आले.
खानापूर नगरपालिकेतर्फे व स्थानिक ग्रामपंचायतींना निवेदन देण्यात येणार आहे. आपली मलप्रभा नदी स्वच्छ राखण्यासाठी खानापूरच्या प्रत्येक सामाजिक संस्थांनी त्याचप्रमाणे सर्व नागरिकांनी सहभाग दर्शवावा. यासाठी आगामी काळात.